नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत सायली आणि अर्जुन त्यांच्या खोलीमध्ये असतात. साक्षी शिकरेकडे जाऊन आल्यापासून आता इथे सायली खूप थोडीशी चिडलेली असते. तिचं असं म्हणणं असतं, आपण एवढं सगळं काही केलं आणि एवढं सगळं काही केल्याच्यानंतर त्या तुटलेल्या अर्धवट पेंड्यांचा तुकडा आपण तिथेच ठेवून आलेलो आहोत आणि मग एवढी जीवावर जोखीम करून काय उपयोग झाला. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आता अर्जुन तिला तिचं तोंड दाबत असतो आणि म्हणत असतो, एक मिनिट, काय चाललंय, मला बोलू देणार आहेस का? तेव्हा सायली म्हणत असते, हां बोला, काय झालं? तेव्हा अर्जुन स्वतःचा हात बाजूला करतो आणि म्हणत असतो, हे बघ नीट ऐक, आपण तो पेंडंटचा तुटलेला तुकडा आपल्याकडे आहे, पण ते पेंडंट आपण आपल्याकडे आणून काय सिद्ध करणार होतो? उलट असं झालं असतं की आपण त्यांच्या घरामध्ये चोरी केलेली आहे, मग हे सगळं काही आपल्यावर आरोप आले असते आणि त्याचमुळे आता आपल्याला हे सगळं अजिबात असं करायचं नाही आहे. आता आपल्याला एकाच गोष्टीची काळजी घ्यावी लागेल आणि ती म्हणजेच की साक्षीने तो जेव्हा कोर्टची हिअरिंग असेल तेव्हा तो किंवा ते पेंडंट तिने गळ्यामध्ये घातलेलं असावं आणि तेव्हाच आपल्याला हे सिद्ध करता येईल. तेव्हा सायली म्हणत असते, पण ती त्याच तुटलेलं पेंडंट कशी घालेल? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, हा तर मोठा टास्क आहे, आपल्याला काहीही करून ते पेंडंट तिला गळ्यामध्ये घालावायलाच लावावं लागणार आहे, असं इथे अर्जुन बोलतो. आणि तेव्हा सायली खूप मोठ्या विचारात पडते. खरंच अर्जुन सर वकील डोके वापरून किती काय काय त्यांना सुचतं. आणि मी विचार करत होते की आपण एवढी मोठी जोखीम घेतली, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. इकडे मात्र रविराज प्रतिमाला गोळ्या देत असतात आणि तेवढ्याच नागराजला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नागराज म्हणत असतात, अगो सुमन, तू इथे काय करतेस? तेव्हा ती म्हणते, अहो काय झालं, घाबरले ना मी. अगं तिकडे दादा वहिनीला गोळ्या देतोय आणि तू इकडे काय करतेस? गोळ्या देण्याचं कुणाचं काम आहे? माझं, मी बघते ना वहिनीचं सगळं. मग जा लवकर, तिकडे दादा बघ काय करतोय, जा पटकन गोळ्या दे, असं म्हणून सुमनला धावतच तो प्रतिमाच्या खोलीमध्ये पाठवतो. आणि तेव्हा प्रतिमाच्या खोलीमध्ये सुमन धावतच येताना पाहिल्याच्या नंतर रविराज म्हणतो, अरे काय झालंय सुमन, बरी आहेस ना तू? हो भाऊजी मी ठीक आहे, पण तुम्ही काय करताय? अगं मी प्रतिमाला गोळ्या देतोय. तुम्ही का गोळ्या देताय? सोडा, हे काम माझं आहे ना, गोळ्या देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे ना, त्यामुळे मी गोळ्या देते. तेव्हा रविराज म्हणतात, अगं गोळ्या तू दिल्या काय मी दिल्या काय, फक्त तिच्या पोटात जाणं महत्त्वाचं. आणि पण भाऊजी माझी कामं तुम्ही केली तर मला खूप वाईट वाटेल, माझी कामं मी स्वतःच केली पाहिजे ना, असं इथे ती बोलते. हो सुमन, पण नको काळजी करूस, एक दिवस मी दिल्या तर काय फरक पडतो. पण नाही भाऊजी, मी माझं काम हे व्यवस्थित केलंच पाहिजे, ही माझी जिम्मेदारी आहे ना, हो की नाही? तेव्हा आता इथे प्रतिमा म्हणत असते, गोळ्या खाल्ल्याने किंवा न खाल्ल्याने तसाही काय फरक पडत आहे, काहीच नाही. असं म्हटल्याच्यानंतर नागराजला आता समाधान वाटत असतं, कारण सुमन तिथे गेलेली असते आणि रविराजांच्या हातामध्ये त्या गोळ्या येता येताच वाचलेल्या असतात. आता सुमन इथे प्रतिमाला गोळी देते आणि प्रतिमा त्या गोळ्या खात असते. तर आता मात्र इकडे प्रतिमा, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आणि तेव्हाच आता इथे सुमनसुद्धा आनंदामध्ये असते. इकडे दुसऱ्या बाजूला प्रियाचा फोन आलेला असतो आणि ती महिपतशी आणि साक्षीशी बोलत असते. फोन हा स्पीकरवरती असतो आणि तेव्हाच ती बोलत असते, तुम्हाला खरं सांगू का, जेव्हा अर्जुन आणि सायली बाहेरून आले तेव्हा ते नक्कीच कुठेतरी गेले होते, काहीतरी त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन शिजत आहे. तेव्हा आता इथे साक्षी बोलत असते, अगं प्रिया कुठेतरी म्हणजे नेमकं काय, कुठेतरीला काहीतरी अर्थ आहे का? आणि तेव्हाच आता ती म्हणत असते, अगं कुठेतरी पण मी शोधण्याचा प्रयत्न करते ना, कुठे गेले होते, काहीतरी नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावरून वाटतंय. आता मात्र इथे प्रियावर महिपत चिडतो. महिपत म्हणत असतो, अगं ए चिचुंद्रे, कुठेतरी कधीतरी काहीतरी ह्याला काही अर्थ आहे का? ह्या प्रश्नाला काहीतरी वेगळं आहे का? तू फक्त खाण्याची कामं कर, तुला बाकी काही सुचत नाहीये आणि तुला काही जमणार पण नाहीये. आणि जर जमत नसेल तर काम सोड किंवा बाजूला हो आणि हा फोन ठेव. आता साक्षी म्हणत असते, अण्णा प्लीज शांत व्हा ना. आणि तेव्हा साक्षी आता इथे प्रियाशी बोलत असते. ती म्हणत असते, हे बघ, अगोदरच आमच्या घरा घरामध्ये खूप मोठी चोरी झालेली आहे, त्यामुळे ऑलरेडीच आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत. तेव्हा प्रिया म्हणत असते, काय, महिपत शिकरेच्या घरामध्ये चोरी, हे कसं शक्य? आणि तेव्हाच आता इथे ही गोष्ट तिला ती सांगते. इकडे आता सकाळी सायली सगळं काही आटोपल्यावर तुळशीला पाणी घालत असते. तुळशीची रोज नितांत ती सेवा करत असते, पूजा करत असते. इकडे विमल मात्र अंगण झाडत असते, पण तिला नीट झाडता येत नसते. सायली पाहते आणि धावतच विमलकडे येते आणि म्हणत असते, काय झालंय विमलताई? तेव्हा विमलताई म्हणत असते, काही नाही. नाही, तुम्ही खोटं बोलताय, आत्ता तर तुमची कंबर दुखत होती, पाठ दुखत होती ना, जा जाऊन आराम करा. तेव्हा विमला म्हणत असते, नाही हो, असं कसं? तेव्हा सायली म्हणते, जा म्हणते ना, आज आराम करा, मी करते हे सगळं. त्यावर विमल म्हणते, खरंच तुम्ही मालकीण आहात की बहीण आहात समजत नाही. त्यावर सायली म्हणत असते, आत्ता तर बहीण मानले ना, मग मी बहिणीसारखी आहे ना, आणि जर नाही ऐकलं तर मग मालकीण व्हावं लागेल मला, असं सायली विमलला म्हणते. आणि तेव्हा विमल म्हणत असते, नाही नाही, जाते मी, असं म्हणूनच ती आता निघून जाते. ती निघून गेल्यावर आता विमल झाडू हातात घेते. झाडू हातात घेतल्याच्या नंतर ती ते अंगण झाडत असते. अंगण झाडत असताना तिच्या मनामध्ये विचार येतो, खरंच किती काही काही झालेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये. तर इकडे ती सगळं काही साफ करत असते. तेवढ्यातच आता प्रियाला नेटवर्क नसल्याकारणाने ती बाहेर येते आणि नेटवर्क नसल्याने बाहेर आल्याच्या नंतर आता ती एक गोष्ट फरशीवरती पाहते. म्हणजे अगोदरच तिला साक्षीने ते ठसे फोटो पाठवलेले असतात आणि इथे सुद्धा आता तिला सेम तसे बुटाचे ठसे दिसतात आणि ती ते ठसे पाहते.
आणि तेव्हाच तिला आठवतं की साक्षीने पाठवलेल्या बुटांचे ठसे आणि हे बुटांचे ठसे जवळपास मॅचच होत आहेत, म्हणजे नेमकं काय गुपित आहे असा इथे ती विचार करते. आणि तेव्हाच त्या मोबाईलमधला फोटो आणि हे मॅच करायला पाहते. असं म्हणताच आता हे बुटाचे ठसे कोणाचे असतील, हा ठसा आणि हा ठसा तर मॅच होतोय. तेवढ्यातच सायलीला थोडीशी शंका येते आणि म्हणूनच त्या सायली लगेचच त्या बुटांच्या उमटलेल्या ठस्यावरती बादलीभर पाणी ओतत असते. बादलीवरती बादलीभर पाणी ओतून लगेचच ते बुटाचे ठसे घालवण्याचं ती काम करते. पण सायलीला असं वाटतं ही एवढ्यावर थांबेल, इथे मी साफ करते असं तिला वाटल्यावर ती निघून जाईल असा ती विचार करते. पण तेवढ्यात प्रिया शांत शांत बसत नाही. सायली साफ करत असते आणि ते बुटाचे ठसे तर निघून गेलेले असतात. तिथे बाजूलाच अर्जुनचे बूट असतात. अर्जुनचे बूट असल्या कारणाने प्रिया लगेचच त्याचे बूट हातामध्ये घेते. त्याचे बूट हातामध्ये घेते आणि विचार करत असते, हे हे बूट कोणाचे आहेत, म्हणजे नक्कीच अर्जुनचे आहेत. आणि ती ते बूट हातामध्ये घेऊन लगेचच उलट करत असते. उलट केल्याच्यानंतर सेम बुटाचे ठसे तेच आहेत ह्याची त्याला खात्री पडते आणि ती म्हणत असते, नाही याचा फोटो मी लगेचच साक्षीला काढून पाठवते. साक्षीला जर याचा फोटो फोटो काढून पाठवला तर नक्कीच आपल्या हाती मोठा पुरावा लागू शकतो. म्हणजे जो काही अर्जुन आणि त्यासोबतच सायली हे दोघेजण साक्षीच्या इथे गेले होते हे तरी नक्कीच सिद्ध होईल याचा ती विचार करते. तेवढ्यातच आता तिथे झाडू मारत असलेल्या सायलीचं लक्ष प्रियाकडे जातं. ही प्रिया काय करत आहे आणि ह्यांचे बूट का हातात घेतलेत असा विचार सायली करते. पण प्रिया म्हणत असते, अगं सायली तू हे साफ करतेस ना तर मी हे शूज हे बूट धुवून आणते, किती चिखल लागलेला आहे याला. आणि ती तिथून घेऊन जात असते. पण सायलीच्या मनामध्ये विचार येतो, काय ही चक्क आज ह्यांचे बूट धुवायला लागलेली आहे, हिला कुठून बुद्धी सुचली आणि ही असं कधीच वागत नाही, कधीही स्वतःचं काम न करणारी प्रिया आज ह्यांचे बूट कसे काय धुवायला लागलेले आहे, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे असा इथे ती विचार करते. आणि त्यावर तिला ती म्हणत असते, काय चाललंय प्रिया, आणि तू ह्यांचे बूट का धुवायचे म्हणतेस, अजिबातच धुवायचे नाही आहे त्यांचे बूट. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुला एवढीच काम करायची हौस आहे ना तर एक काम कर, तू किचनमध्ये भाज्या ठेवलेल्या आहेत त्या चीर आणि मी फोडणी द्यायला येते. आणि तेव्हा प्रिया म्हणत असते, अगं असं काय करतेस, बघ ना किती माती चिखल लागलेला आहे, मी धुवून आणते ना. पण आता सायली म्हणत असते, नाही म्हटलंय ना प्रिया, देते बूट. आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ह्यांच्या बुटाला कोणीच हात लावल्यानं ह्यांना आवडत नाही आणि मला तर मुळातच आवडत नाही, त्यामुळे तू ह्यांच्या बुटाला इथं बाकीच्या सुद्धा चपला आहे, तुला एवढेच धुवायचे आहे तर बाकीच्या चपला धु. आणि ती तिच्याकडून हातातून बूट काढूनच घेते. लगेचच प्रिया नाटकं करते आणि म्हणते, मिळालं मिळालं, नेटवर्क मिळत नव्हतं आत्तापर्यंत मिळालं. त्यावर सायलीच्या मनामध्ये विचार येतो, हिला नक्कीच ह्या बुटाबद्दल संशय आलेला असेल, ह्या प्रियाचं काही खरं नाही, पण मला हे बूट कुठेतरी नेऊन लपवावे लागतील असं म्हणूनच आता सायली ते बूट घेते आणि लगेचच अर्जुनकडे जाते.
खोलीमध्ये. इकडे मात्र साक्षीला आता प्रियाचा लगेचच फोन आलेला असतो आणि प्रियाचा फोन आल्याच्यानंतर साक्षी म्हणत असते, बोल काय झाले, कशासाठी फोन केलायस? त्यावर आता इथे प्रिया म्हणत असते, माझ्याकडे अशी सनसनाट आणि भनभनाट आणि त्याचबरोबर मसालेदार अशी न्यूज आहे. त्यावर आता इथे साक्षी म्हणत असते, पटकन बोलणार आहेस का, काय आहे ते, का उगाचच फापट पसारा करणार आहेस? तेव्हा आता प्रियाला राग येतो, पण प्रिया म्हणत असते, बोलते ऐक आता. तर इकडे सायली धावतच खोलीमध्ये आलेली असते. अर्जुन तिला म्हणतो, अगं हे काय केलेस तू, हे भरलेले शूज, चिखलाने माखलेले शूज इथं का घेऊन आलीस? तेव्हा सायली म्हणते, सांगते मी तुम्हाला सगळं काही नंतर, पण अगोदर थांबा. असं म्हणूनच ती त्या वॉशरूममध्ये शूज ठेवते आणि धावतच बाहेर निघून जाते. इकडे आता प्रियाचा फोन स्पीकरवर टाकायला प्रियाने सांगितलेला असतो, कारण मी जी न्यूज देणार आहे ती इथे अण्णांना सुद्धा ऐकू देत. ते मला सतत म्हणत असतात ना, मी काहीच काम करत नाही, काहीच काम करत नाही, मग पण मग ऐकू दे आता त्यांना ही न्यूज. असं म्हणूनच आता प्रिया फोन जो आहे तो स्पीकरवरती टाकते. प्रियाने फोन स्पीकरवरती टाकल्याच्या नंतर महिपत मात्र इथे ऐकत असतो, त्यासोबत साक्षीसुद्धा, आणि म्हणत असते, आता तू जे काही बुटाचे ठसे पाठवलेले आहेत किंवा तुमच्या घरामध्ये जी काही चोरी झालेली आहे तर ती चोरी दुसरी तिसरी कोणी केलेली नसून किंवा तुमच्या घरामध्ये दुसरे तिसरे चोर कोणी घुसलेले नसून ते अर्जुनच आणि सायलीच होते. तर इकडे आता सायली प्रियासाठी कॉफी बनवत असते आणि सायली म्हणत असते, आता बरोबर तिने लगेचच महिपतला किंवा साक्षीला फोन केलेला असेल, मला जाऊन पाहावंच लागेल. आणि ते पाहण्यासाठी कॉफीचं निमित्त करून ती इथे प्रियाच्या खोलीकडे जाते. इकडे मात्र प्रिया म्हणत असते, शंभर टक्के माझी खात्री आहे आणि ही न्यूज कन्फर्म आहे, कारण मला एक गोष्ट कळली, इथे तुमच्या घरामध्ये जे बुटाचे ठसे होते तेच इथे अर्जुनच्या पायाचे बुटाचे ठसे आहेत आणि त्याचसोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की ही न्यूज कन्फर्म आहे. आता तुम्ही पोलिसांना बोलवा आणि पोलिसांना बोलवूनच आता सांगा की तुमच्या घरामध्ये अर्जुन सुभेदाराने चोरी केलेली आहे आणि तो चोर म्हणून घुसला आहे. त्यावर आता महिपत चिडतो आणि म्हणतो, अगं हे चिचुंद्रे वेड लागले का, येऊ दे पोलीस आणि काढू दे माझे सगळे हत्यारे बाहेर आणि जाऊन घेऊ दे मला, असं करून चालणार नाही. तेवढ्यातच सायली आता दाराशी आलेली असते आणि ती म्हणत असते, नक्कीच ह्या हिने आता महिपतला कॉल लावलेला असेल, ही इकडच्या सगळ्या बातम्या तिकडे पोहोचवण्याचं व्यवस्थित काम करते, हिला तर ना आता अजिबातच सोडणार नाही, असं इथे सायली विचार करत असते. तेवढ्यातच आता प्रियाचं लक्ष जातं, ती म्हणत असते, असं कसं, आणि तुम्ही ही खबर द्यायलाच पाहिजे ना, आणि ही खबर शंभर टक्के खरी आहे, असं बोलत असते. आणि तेवढ्यातच ती वळायला जाते. वळायला गेल्याच्या नंतर समोर तिला सायली कॉफीचा मग घेऊन हातामध्ये दिसत असते. तिला मात्र खूप मोठा धक्का बसतो आणि तेव्हा सायली तिच्या समोर येते. सायली तिच्या समोर आल्याच्या नंतर ती म्हणत असते, काय गं, कोणाशी बोलत होतीस? आणि लगेचच प्रिया फोन कट करते. प्रियाने फोन ठेवल्यावर आता ती म्हणत असते, मैत्रिणीशी बोलत होतीस का? तेव्हा आज प्रिया म्हणत असते, हो मैत्रिणीशीच बोलत होते, ते काय नाही आहे ना, प्रोजेक्टबद्दल थोडंसं डिस्कस करायचं होतं.
आणि तेच बोलत होते. बोल ना, काय झालं? काय नाही, तुझ्यासाठी कॉफी घेऊन आलेली आहे आणि घे ना कॉफी. त्यावर प्रिया म्हणत असते, दे ना कॉफी घेऊन आलीस ना, मग संपलं ना तुझं काम? तेव्हा सायली म्हणत असते, हो संपलं ना, बोल, मैत्रिणीशी बोलत होतीस ना, बोल. आणि असं म्हणूनच ती तिला कॉफीचा मग हातामध्ये देते आणि कॉफीचा मग हातावर दिल्याच्यानंतर प्रिया म्हणत असते, झालं ना आता तुझं काम, मग निघ ना आता. हो जातेच आहे गं, मी तर जाणारच आहे. पण आता सायली म्हणत असते, हो मी आले तेव्हा तुझं बोलणं माझ्या कानावर पडलं, पण मी यायच्या अगोदरच तू फोन ठेवलास ना. तेव्हा प्रिया म्हणत असते, हो कारण तुला चोरून ऐकायची सवय ना. तेव्हा आता सायली म्हणत असते, नाही मला चोरून ऐकायची काही सवय नाही आहे. पण आता मात्र प्रिय सायलीची खात्री पडते, नाही नाही ही नक्कीच महिपतशी आणि साक्षीशी बोलत असेल, ह्यांना ही गोष्ट मला सांगावीच लागेल. असं म्हणूनच पुन्हा ती अर्जुनकडे धावतच आलेली असते. अर्जुनकडे धावतच आल्याच्यानंतर अर्जुन खोलीमध्ये असतो आणि तेव्हाच इथे सायली म्हणत असते, अर्जुन सर मला तुम्हाला खूप मोठी महत्त्वाची गोष्ट सांगायची. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अगं सायली तुझं चाललंय काय? ते चिखलाने माखलेले शूज तू आत्ता इथे घेऊन आलीस, विचारलं तर धावतच खाली गेलीस आणि परत आत्ता इथे आलीस, काय चाललंय काय नेमकं? त्यावर आता इथे सायली म्हणत असते, सॉरी हा, मला माहिती तुम्हाला ते अजिबात आवडलं नसेल, ते चिखलाचे शूज मी इथे घेऊन आले ते, पण त्याआधी माझं बोलणं तरी ऐकून घ्या. त्यावर अर्जुन म्हणत असतो, का काय झाले बोल. तुम्हाला गोष्ट सांगू का? मी आता अंगण साफ करत होते आणि तिथे अंगणावरती तुमच्या बुटाचे ठसे होते, जे बूट तुम्ही महिपतकडे जाताना घातले होते. आणि तेव्हाच प्रिया बाहेर आली होती आणि ते बुटाचे ठसे पाहत होती. तेवढ्यातच तिनं काय केलं माहिती? तेव्हा अर्जुन म्हणत असतो, काय केलं? तिने ते बूट घेतले आणि धुवायला निघाली. मला नक्कीच खात्री आहे की तिला आपल्यावर शंका आली असेल, म्हणूनच मी ते सावधगिरीने बुटाचे बूट इथे तुमच्या आपल्या खोलीमध्ये आणून लपवलेले आहेत. तेव्हा आता अर्जुन मात्र इथे सायलीचं प्रचंड कौतुक करत असतो. तो म्हणत असतो, बायको तुला माहिती तू कसली ब्रिलियंट आहेस, तू वकिली तर करतच आहेस पण आता डिटेक्टिव्हिटी सुद्धा करत आहेस. हे सगळं काही प्रिया बाहेरून ऐकत असते. तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, आता ठरलं, उद्या आपण बाहेर डेटवर जाणारच आहोत आणि बाहेर डेटवर गेल्याच्यानंतर फक्त आणि फक्त आपण इथे एन्जॉय करणार आहोत. तेव्हा आता प्रिया म्हणत असते, हे बाहेर कशासाठी जाणार आहेत नेमके? म्हणजेच ह्यांना आणखी काही पुरावा इथे शोधायचा आहे का, किंवा आणखी यांच्या हाती काही सापडले, किंवा आणखी हे काही शोध घ्यायला जाणार आहेत का? इकडे मात्र महिपत आता दामिनीकडे आलेला असतो. दामिनीला त्याने अगोदरच फोनवर सगळा काही घडलेला प्रकार सांगितलेला असतो. सगळा काही घडलेला प्रकार दामिनीला फोनवर सांगितल्याच्या नंतर आता आणि महिपत बोलत असतो, काय करायचं, काय ठरवलं आहे दामिनीबाई तुम्ही? तेव्हा आता दामिनी म्हणत असते, काय ठरवलं म्हणजे जरा दम धरताय का? तेव्हा महिपत बोलत असतो, तुम्ही ते मस्त ए सीच्या खोलीमध्ये ए सीची हवा खात बसलेला आहात आणि मला काय तुम्ही दम धरायला सांगत आहात. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे महिपत दामिनीला सांगत असतो आणि महिपतने ह्या सगळ्या गोष्टी दामिनीला सांगितल्यावर दामिनी म्हणत असते, एक मिनटं, काय चाललेलं आहे तुमचं हे सगळं काही? प्रत्येक गोष्ट इथे एक घाव आणि दोन तुकडे करून होत नाही. तेव्हा आता इथे महिपत बोलत असतो, पण मी हे सगळं नाही सहन करू शकत. मला असं वाटतंय आत्ताच्या आत्ताच त्या अर्जुनला चांगला धडा शिकवावा. पण तुम्ही काय करायचं ठरवलेलं आहे का? फक्त आणि फक्त इथे हातावर धरूनच हात धरूनच बसायला बसायचं ठरवलेलं आहे का? ह्या सगळ्या गोष्टी आता इथे महिपत दामिनीला बोलत असतो. पण आता महिपत बोल दामिनी बोलत असते, आता ती वेळ आलेली आहे, तुम्ही नका काळजी करू, सगळं काही आपल्याला पाहिजे तसंच होईल, म्हणून ते प्लॅन ठरवतात. इकडे मात्र आता प्रिया विचार करत असते, काय करू, कसं आता अर्जुन आणि सायली बाहेर जाणार आहेत किंवा ते बाहेर कशासाठी जाणार आहेत ह्या गोष्टी शोधून काढू किंवा कसं त्यांना बाहेर जाण्यापासून थांबवू, काय करू मला कळत नाही. पण ते बाहेर कशासाठी जाणार आहेत आणि त्यासोबतच त्यांना थांबवू तरी कसं, ह्याच विचारामध्ये प्रिया गढून गेलेली असते. आणि तिचा हा विचार मात्र आता खूपच मोठा ट्विस्ट आणणारा असतो, कारण तिला आता इथे महिपतला फोन करायचा असतो. महिपतला फोन केल्याच्यानंतर ती म्हणत असते, हां महिपतांना प्रिया बोलते. त्यावर ते बोलत असतात, बोल चिचुंद्रे काय झालं? त्यावर ती म्हणत असते, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. तेव्हा ते म्हणतात, बोल ना पटकन. त्यावर प्रिया म्हणत असते, हो इथे सायली आणि अर्जुन उद्या कुठेतरी बाहेर जाणार आहेत. मला असं का वाटतंय की ते बाहेर नक्कीच कसला तरी पुरावा शोधायला जाणार आहेत. तेव्हा आता प्रिया ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर महिपत बोलत असतो, हो का? आणि त्यांना कसलाही पुरावा शोधू दे, काहीही होऊ दे, आता मात्र जिंकणार तर आपणच आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे महिपत प्रियाला सांगत असतो. आता आपण प्लॅनच असा आखलेला आहे, एवढा मोठा प्लॅन आखलेला असल्या कारणाने ते जिंकणं अजिबातच शक्य नाही. हे सगळं काही आता इथे महिपत बोलत असतो. आणि महिपत असा का बोलतोय किंवा आता नेमकं काय ह्याच्या हाती लागलेलं आहे ह्या विचारामध्येच प्रिया असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र महिपत खूपच जास्त खुश असतो, कारण दामिनीबरोबर बोलूनच त्याने खूप मोठ्या प्लॅनचं इथे नियोजन केलेलं असतं. कारण आता प्रेक्षकांनो दामिनीने खूपच मोठा ट्विस्ट इथे आणलेला असतो, तो म्हणजेच की पुढील भागामध्ये आता इथे अर्जुन आणि सायली दुसऱ्या दिवशी सकाळी छान फ्रेश झालेले असतात. अर्जुन आणि सायली आता हातामध्ये हात घेऊनच म्हणत असतात, आता इथून पुढे फक्त आणि फक्त इथे आपल्या दोघांचाच विचार करायचा आणि त्यासोबतच मस्त ही केस संपली की आपल्या दोघांचा विचार करायचा आणि आपल्या दोघांचा विचार केल्याच्या नंतर मग आपण मग आपल्यामध्ये तिसरं. आणि अर्जुन म्हणत असतो, तिसरं म्हणजे म्हणजे नेमकं काय? म्हणजे आपण आई-बाबा व्हायचे, म्हणजे आपल्यामध्ये गोड आणि गोंडस असा तिसरा पाहुणा आणायचा आहे. आणि तेव्हा सायली ते लाजलेली असते. सायलीचं हे लाजणं मात्र अर्जुनला आता खूपच जास्त भावून गेलेलं असतं. इकडे चैतन्य अर्जुनला कंटिन्यू फोन करत असतो.
आणि तो धावतच आलेला असतो. चैतन्य, काय झालंय, एवढा का धावत आलायस, काही सगळं काही ठीक आहे ना? तेव्हा चैतन्य म्हणत असतो, अरे काहीच ठीक नाहीये, दामिनीने अर्जंटमध्ये उद्याचीच एअरिंग मागून घेतलेली आहे आणि ही नोटीस आलेली आहे कोर्टाची. ह्या सगळ्या गोष्टी इथे आता चैतन्य अर्जुनला दाखवतो आणि तेव्हा मात्र सगळ्यांना धक्का बसलेला असतो. पण प्रियाला मात्र ह्या गोष्टीचा धक्का बसतो की महिपत बोलत होता ते मात्र आता खरं आहे, म्हणजेच महिपतनी अगदीच बरोबर डाव टाकलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे या पद्धतीने होणार असतात. तर प्रेक्षकांनो, काय असेल आता कोर्टामध्ये तारीख आणि त्यासोबतच अर्जुनसाठी काय नवीन धक्कासुद्धा कोर्टामध्ये उघड होणार असेल, तर पाहूयात पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.